नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो गावाला. आमच्या गावाला म्हणजे मुंबईहून आलो आम्ही अमरावती. अमरावतीहून आमचं रहाटगाव इथे आलेलो आहोत. आणि रहाटगावला आल्यावर घरचे जे मोठे मंडळी होते ते सगळे घरी गेलेले आहेत.
एवढ्या चिंच आम्ही पाडल्या आहेत, आणखी खूप साऱ्या पाडल्या आणि या चिंचांची कॉलनी आम्हाला मिळाली, चिंच मिळाली आहे, खजाना सापडलाय आम्हाला. हे बघा, हे बघा इकडे
आणि आम्ही मात्र आलो आहोत डायरेक्ट वाडीत.
अरे कारण आम्हाला चिंचा अशा उघड्या जशा झाडावरच्या पहिल्यांदाच मिळाल्या आयुष्यात.
आणि या वाडीत मी जवळजवळ 30 एक वर्षांनी आली आहे, कारण घरी आलेली आहे परंतु वाडीत यायला कोणी सोबती मिळत नव्हतं. यावेळेस माझ्या आत्ते बहीण नेहा, माझा आत्ते भाऊ भूषण आणि माझा भाचा रितू आणि मी, आम्ही चौघंजणं डायरेक्ट बॅग गाडीतच ठेवून आलो आहोत वाडीत.
त्या तर मला बिलकुल आवडत नाही. हा खूप छान लागतात ते.
आणि वाडीत तोडल्या मस्त चिंचा, वाडीत फिरलो आहोत. आणि तुम्हाला या वाडीची सगळी कहाणी सांगते. तर ही वाडी जी आहे ती आमच्या घरापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे, परंतु घरून या वाडीत यायला आम्हाला कुणी सोबती असल्याशिवाय परवानगी नसायची. आणि आम्हाला या वाडीत यायला खूप आवडायचं, कारण इथं ती दिसते ना ती विहीर, ही लहानपणी ना ही विहीर आम्हाला खूप मोठी आणि अशी खूप भीती वाटायची या विहिरीची.
तुला घेणारच नाही माझ्या व्हिडिओमध्ये.
घरून येऊ दिलं जायचं नाही आसपास या विहिरीच्या. या विहिरीवर एक मशीन होती आणि त्या मोटरनी मस्त पाणी यायचं, पाणी वाडीला दिलं जायचं आणि त्या पाण्यात खेळायला आम्हाला प्रचंड आवडायचं.
हे मामाच्या गावाला आलेले हे तीन लोक आहेत, काहीही करता येत नाही. बाजूनी हे आमचं शेत आहे,
घरातल्या आमच्या आई, काकू, आत्या या सगळ्या कपडे धुण्यासाठी वाडीत यायच्या या मशीनवरच्या पाण्यामध्ये.
एकही चिंच पाडू शकत नाही. ही बघा, ही माझी
त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर यायचो. आम्ही कपडे नाही धुवायचो, परंतु आम्ही इथे मात्र पाण्यात पाय घालून खेळायचो.
सापडलाय आणि चिंचा तोडायसाठी धडपड चालू आहे आता.
आणि इथे जी आता ही शेती दिसते ना, इथे पहिले गोठा होता.
हा इकडे रितू आहे आणि हा माझा भाऊ आहे.
इथे 20 ते 25 गाई म्हशी असायच्या, त्यामुळे वाडीत राबतासारखा असायचा,
ह्याला खूप आवडतं, मी सगळं काढून टाकणार आहे.
व्हिडिओ ते ऑडिओ टाक चांगला.
पाणीसारखं वाहत असायचं आणि खूप मजा यायची या वाडीत.
याला नरेशन करायला लाव.
आणि ती विहीर, हा हौद प्रचंड मोठा वाटायचा.
याला काय करायला होते, मी सुंदर नरेशन कर.
आता मात्र छोटा वाटतोय, विहीरही छोटी वाटते, परंतु लहानपणी मात्र खूप मोठी वाटायची. ही जी चिंच दिसते ना, ही चिंच माझ्या लहानपणापासून एवढंच मोठं झाड दिसतं. मला वाटतं 101 वर्षापेक्षा जास्त जुनं हे झाड आहे. आणि ही वाडी अगदी गावाच्या अगदी जवळ आहे, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आम्ही सुद्धा इथं आलेलो आहे, इथं फिरलो जरासं आजूबाजूला आणि चिंचा तोडल्या. तर चिंचेचं झाड उंच आहे, नवीन मोहर आलेला आहे चिंचेला, पालवी फुटलेली आहे, परंतु तरीसुद्धा त्यावर चिंचा आहेत. आम्ही दगड मारून चिंचा तोडण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आम्हाला काही चिंचा तुटल्या नाही.
आणि हे बघा, आकडा पण सापडलाय आता आणि चिंचा काढायचं काम सुरू झालेलं आहे आमच्या भूषण दादाचं.
आणि योगायोगाने आम्हाला एक मस्त ती काडी किंवा तो बांबू मिळाला आहे, आकडा म्हणतात चिंचा तोडायला. तो आकडा आम्ही भूषणच्या हाती दिलेला आहे, कारण भूषण आमच्या सगळ्यात उंच आहे आणि त्याला चिंचा तोडायला सांगितलं आहे.
तो सगळ्यात उंच आहे, त्याची उंची आहे 6'3".
तर भूषणनी मस्तपैकी आकड्यानी चिंचा तोडलेल्या आहेत आणि आम्ही त्या चिंचा खाल्ल्यात.
आणि ही बघा, ही चिंच घेऊन असं वाटतं तिचे दोन दात पडलेत. <laughs> मिळालंय चिंचा खायला, कारण आम्ही दातूंसाठी हे मिळालेलं आहे.
आणि इकडे वाडीत असंच तसं फिरलो, तर आम्हाला खूप मज्जा आली.
कारण
तर तुम्हाला हा vlog कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमची वाडी कशी वाटली ती सुद्धा सांगा.
ट्रेनमधून उतरल्याबरोबर इकडे काहीतरी सापडलेलं आहे शहरी लोक. आणि याला काय म्हणतो, काय हे दिसत पण नाही माझ्या कमी.
आणि अशी ही लहानपणची आठवण खूप मजेत गेली. Thank you.
आम्हाला मिळाली चिंच मिळाली आहे, खजाना सापडलाय आम्हाला. हे बघा, हे बघा इकडे खजाना.